अच्छा, या मंगेश भोईर. स्टार्ट. गणपती कुठे? नमस्कार, मी आज आहे डोंबिवली पश्चिम गरिबाचा वाडा येथे आणि हा जो गणपती आपल्यासमोर दिसत आहे, आणि छोटा गणपती दिसतोय आणि एक मोठा गणपती दिसतोय.
ओम साई हनुमान.
तर भाविक हो, हा जो गणपती जो दिसतोय ते ओम साई हनुमान मंडळ या डोंबिवली गरिबाचा वाडा येथे असणारं एक मंडळ आहे, ओम साई हनुमान मंडळ. तर यांच्या वतीने हा जो गणपतीचा दरवर्षाप्रमाणे गणपती स्थानापन्न ते करत असतात, बसवत असतात. तर अशा पद्धतीने या गणपती उत्सवामध्ये 5 दिवसाचा गणपती असतो. या 5 दिवसाच्या गणपती उत्सवात अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम केले जातात. मग ते भजनं असो, कीर्तन असो किंवा इतर काही ते ते मंडळ ते राबवत असतं. अशा पद्धतीने ते काही माझ्यासोबत पदाधिकारी आहेत मंडळाचे. तर सुहास कोलते.
मी मंडळाचा खजिनदार आहे आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष गणेशजी गावडे आहेत आणि मी हा आर्थिक व्यवहार जो आहे मंडळाचा तो मी स्वतः सांभाळतो.
हां हां
मंडळाच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. मागे गणेश जयंती उत्सव असेल किंवा साई भंडारा असेल किंवा आरोग्याची शिबिरं असतील, या विभागामध्ये सगळ्या लोकांना एकत्र यावं, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक असे वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांना एकत्र आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता हे आपल्या सर्वांना माहिती आहे डोंबिवली सांस्कृतिक नगरी आहे, पण ह्याची ही संस्कृती टिकवण्याचं काम आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. हा उद्देश हाच उद्देश आमच्या मंडळाचा आहे आणि त्या मंडळाच्या या कार्यक्रमाच्या वतीने आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आम्ही लोकांना एकत्र आणतो, वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, आता कुठलाही भेदभाव न ठेवताना आम्ही सगळ्यांना एकत्र आणून त्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या समजून घेण्याचा प्रयत्न करतो. या विभागामध्ये कसं आहे, आर्थिक मागासलेला हा भाग आहे तसं पाहिलं तर. त्यामध्ये शैक्षणिक काही अडचणी असतात, त्यांना त्यांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य पुरवणं, ह्या पुरवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. दुसरा गोष्ट कसं आहे, आमच्या मंडळामध्ये एक असे कार्यकर्ते आहेत की ते बाळकृष्ण राणे म्हणा, ते कार्यकर्ते ते डॉक्टरांशी त्यांची म्हणजे चांगली अटॅचमेंट आहे. त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे डॉक्टर या ठिकाणी अरेंज करतो, वेगवेगळी शिबिरं लावतो. नेत्रचिकित्सा शिबिर असेल किंवा आता तुम्हाला माहिती आहे डायबिटीस ची शिबिर लावतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रक्त ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मग रक्त पुरवठा करण्यासाठी आम्ही रक्तदान शिबिर, आम्ही ब्लड डोनेशन शिबिर आयोजित करतो. आता यावर्षी आम्हाला शक्य झालं नाही, पण मागच्या वर्षी आम्ही ब्लड डोनेशन शिबिर आयोजित केलं होतं आणि जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी आणून त्यांच्याकडून ब्लड आम्ही घेतलं आणि त्या एका हॉस्पिटलला आम्ही ते सुपूर्त केलं.
Shivaji blood bank.
डोनेट केलं, दान केलं.
म्हणजे सातत्याने हा कार्यक्रम करतच असतो.
एकंदरीत किती वर्ष झाली या मंडळाला?
आता आम्हाला जरा 16-15 वर्ष कंप्लीट झाली आणि हे 16 वर्ष आहे आणि 16 वर्ष आम्ही सातत्यानं हा कार्यक्रमामध्ये असं कुठेही खंड पडू दिलेला नाही. ह्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांना एकत्र करणं, त्यांच्यातून आपण वेगवेगळे उपक्रम राबवणं आणि कार्यक्रमात कशी वाढ करता येईल यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आलो.
आर्थिक देणगीदार वगैरे समाजातील आपल्याला?
आता कसं आहे, ह्या विभागातून आम्ही सगळ्यांना एकत्र करण्यासाठी, कारण प्रत्येकाला माहिती आहे की आपण काहीतरी मंडळाला दिलं तर आपण त्या मंडळाचं काहीतरी लागतो. या उद्देशाने आम्ही प्रत्येक गरीब असो, श्रीमंत असो, त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे ते जे काय देतील ती वर्गणी आम्ही घेतो. आणि या विभागातील नगरसेवक असतील, वेगवेगळे देणगीदार असतील, आमचे या विभागातील आमदार रवींद्र चव्हाण यांचा आम्हाला मोलाचा वाटा असतो. ज्या ज्यावेळी आम्ही साई भंडारा असेल, माई गणेश जयंती उत्सव असेल, आता ह्या मंडळाच्या मूर्तीची संपूर्ण जबाबदारी हे रवींद्र चव्हाण घेतात आणि तेच आमच्या सुरुवातीपासून आम्हाला सातत्याने त्यांचाच आम्हाला पाठबळ असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सातत्याने काम करतो. या विभागातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत प्रल्हादजी म्हात्रे साहेब, हे यांचंही आम्हाला मोलाचं सहकार्य लाभतो. आणि अशा सगळ्या देणगीदारांकडून, या विभागातील सगळ्या नागरिकांकडून छोटी छोटी रक्कम गोळा करून त्यातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो.
तर काय असे तर अशा पद्धतीने हा जो 16 वर्षाचा हा जो काळ निघालेला आहे गणपती उत्सव बसवण्यामागे त्यांची भरपूर यापूर्वी मेहनत त्यांनी घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने समाजातील विविध स्तरावरचे, मग ते राजकीय असो, सामाजिक क्षेत्रातील असो, असे अनेक प्रकारचे लोक त्यांना सहकार्य करत असतात. एकंदरीत मूर्तीपासून तर एकंदरीत हा जो खर्च आपल्याला हा दिसतो मंडपाचा, आणि त्यात रात्रीची भजनं असतात, डबलवरी भजन वगैरे वगैरे, हा जो खर्च असतो तो मंडळाच्या वतीने त्यांना जे मंडळाला जे त्यांना सहकार्य करणारे असतात दानशूर व्यक्ती, ते ते करत असतात. आणि त्यातून ते त्यांनी आपला हा जो खर्च असतो, हे 5 दिवसाचा गणपती उत्सव जो हा जो येणारा उत्सवाला जो खर्च असतो तो ते करत असतात. काय सांगाल अजून तुम्हाला विशेष उद्याचा कार्यक्रम काय असणार आणि आज काय कार्यक्रम असणार आहे?
आता आजचा हा आमचा कार्यक्रम आहे की लहान मुलांना त्याला स्टेज मिळावं या उद्देशानं आम्ही त्यासाठी एक चित्रकला स्पर्धा ठेवलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही मुलांना आता डान्स म्हटल्यानंतर खूप लोकांना आकर्षण असतं, म्हणजे ह्या मुलांना, इथल्या छोट्या छोट्या मुलांना डान्सचं खूप आकर्षण असतं. मग त्यांना ह्यासाठी प्लॅटफॉर्म मिळावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी लहान लहान मुलांचं रेकॉर्ड डान्सचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळे कसं होतं, बरेचसे लोक एकत्र येतात, त्यांना आपली मुलांचं परफॉर्मन्स बघता येतो, आपली मुलांचं टॅलेंट बघता येतं. या उद्देशाने आम्ही या मुलांना या ठिकाणी एक स्टेज अरेंज करून त्या ठिकाणी आम्ही रेकॉर्ड डान्स त्या मुलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे.
उद्या काय असणार?
त्यानंतर उद्या या ठिकाणी आम्ही महिलांसाठी, आता महिलांना पण एकत्र आणलं पाहिजे या उद्देशानं मग आम्ही महिलांसाठी संगीत खुर्ची म्हणा, महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणा, असे छोटे छोटे कार्यक्रम आयोजित करून महिलांना पण या मंडळामध्ये एकत्र येण्याचा किंवा एकत्र ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
परवा काय असणार?
परवा या ठिकाणी आम्ही सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे. या महापूजेला ज्याने ज्याने आम्हाला देणगी दिलेली आहे, ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केलं, त्या सगळ्यांना आम्ही निमंत्रित करून त्या सत्यनारायणच्या पूजेच्या निमित्तानं गणपतीचंही दर्शन होतं आणि सत्यनारायणाचंही दर्शन होतं, या उद्देशाने आम्ही त्यांनाही सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे.
नंतर
आणि त्याच्यानंतर आम्ही बुधवारी या विसर्जन आहे. या विसर्जनामध्ये आम्ही सगळ्या लोकांना एकत्र घेऊन मोठ्या स्वरूपात, मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात आम्ही या ठिकाणी गणपतीचं, आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन संध्याकाळी 6 वाजता करणार आहोत.
तर अशा पद्धतीने या मंडळाची अशी ही रूपरेषा आपण ह्या कार्यक्रमाची आता ऐकली आहे. कोलते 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 यांच्या ज्या वाणीतून जे आलेले शब्द होते ते खरोखरच चांगल्या हिताचे आणि सर्वांना एकत्रित आणण्याचे त्यांच्या मुखातून आलेले शब्द आपल्यास ऐकावयास मिळाले. तर अशा पद्धतीने आपलं राणे साहेब, आपण संपूर्ण आपण ह्या विभागात कधीपासून आहात?
मी 2004 पासून डोंबिवली गरिबाच्या वाड्यामध्ये वास्तव्याला आलो आणि त्यानंतर आम्ही हे अशीच आमच्या मंडळाची स्थापना झाली, हनुमान मंडळांची, आणि त्यातून आम्ही लोकांना सामाजिक, मुलांसाठी, शैक्षणिक, त्याच्यानंतर म्हणजे आरोग्यविषयक आणि महिलांविषयक हे आम्ही कार्यक्रम करतो. आणि आमचा इथून पुढे जाऊन या सगळ्या बिल्डिंग्सना फायर सिस्टम दिलेली आहे, पण ती ऑपरेट करायची बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही पुढच्या वर्षी कार्यक्रम राबवणार आहोत. महिलां संरक्षणविषयी पण कार्यक्रम राबवणार आहोत आणि असे वारंवार आम्ही चांगल्या प्रकारे मंडळाचं कार्य पुढे नेण्याचं काम करणार आहोत आणि आमच्याने जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही समाजासाठी करायचा प्रयत्न करतो.
धन्यवाद. तर अशा पद्धतीने या मंडळाचं हे कार्य असणार आहे. भविष्यातही त्यांना भरपूर काही करायचं आहे. तर मी आता इथेच थांबतोय. माझ्यासोबत <clears throat> cameraman Balkrishna Parab सहित मी संतोष चव्हाण, Loksatyavani News, डोंबिवली पश्चिम.